नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी माझी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खानदेशी वांग्याचं भरीत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला माझी कोणती रेसिपी आवडली ते पण सांगा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर भरीत करण्यासाठी मी इथे असे मोठे वांगे घेतलेले आहेत, हे बघा. आता आपण ह्या वांग्यांना चाकूने होल पाडून घेणार आहोत. होल याच्यासाठी पाडायचे आहेत की ते आतमध्ये लवकर शिजले जातील. हे बघा, सर्व वांग्यांना मी होल पाडून घेतले. आता आपण याला तेल लावून घेऊ. तिन्ही वांग्यांना आपण तेल लावून घेणार आहोत. आता ही वांगी आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. आता ही वांग आपण असं फिरून घेऊ, म्हणजे मग ते सगळ्या बाजूनी भाजले जाईल. हे बघा, आपली वांगी चांगली भाजली आहे. आता ही आपण काढून घेऊ. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्या मिरच्या आपण याच्यामध्ये भाजून घेऊ. आपल्या मिरच्या इथे भाजून झालेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊ. आता मिक्सरमध्ये आपण मिरची, लसूण बारीक ठेचा करून घेऊ त्याचा. हे बघा, आपला ठेचा तयार झाला. वांगे थंड झालेले आहे. आता याचे आपण साल काढून घेऊ. हे बघा, आपली वांगी इथे सोलून झालेली आहे. आता हे आपण मॅशरने बारीक करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणीला तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते, जिरे टाकते, शेंगदाणे टाकते, मिरचीचा ठेचा टाकू, चांगले परतून घेऊ.
आता ही कांद्याची पात टाकू, पात परतून घेऊ याच्यामध्ये चांगली. थोडीशी कोथिंबीर टाकू, मीठ टाकू, सर्व परतून घेऊ परत. 2 मिनिटं आपल्याला वाफेवर ही पात शिजू द्यायची आहे. ही पात परतून झालेली आहे. आता हे मॅश केलेले वांगे आपण त्यात टाकून देऊ. चांगले मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. हे बघा, आपलं भरीत इथे तयार झालेलं आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपलं खानदेशी पद्धतीचं भरीत इथे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण भरीत करून बघा, खूप छान लागते खायला. आणि माझी रेसिपी आवडली तर पुन्हा सांगते, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.